नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत स्वच्छ भारत अभियानवर मराठी भाषण. आदरणीय प्राचार्य महोदय, उपप्राचार्य महोदय, आदरणीय शिक्षकवृंद आणि येथे उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठांना व सहकाऱ्यांना माझे वंदन. या महान प्रसंगी आपण सर्व एकत्र आलो आहोत. माझ्या स्वतःच्या शब्दात सांगायचे तर या प्रचंड जनसमुदायासमोर मला स्वच्छ भारत अभियानवर काहीतरी सांगायचे आहे. विशेषतः संपूर्ण भारतभर आपल्या सभोवतालच्या स्वच्छतेची वाढती गरज लक्षात घेऊन मी हा विषय निवडला आहे, जो देशाच्या सर्व नागरिकांच्या सहकार्याने आणि प्रयत्नांनीच यशस्वी होऊ शकतो. भारताचे महान पुरुष महात्मा गांधी म्हणाले होते की स्वच्छता स्वातंत्र्यापेक्षा कितीतरी जास्त महत्त्वाची आहे. गरिबी, शिक्षणाचा अभाव, स्वच्छतेचा अभाव आणि इतर सामाजिक समस्यांमुळे भारत अजूनही विकसनशील देश आहे. देशाच्या विकासात आणि प्रगतीत अडथळा आणणारी सर्व कारणे समाजातून नष्ट करण्याची गरज आहे. आणि मला वाटते की स्वच्छता मोहीम ही समाजातील सर्व वाईट गोष्टी दूर करण्यासाठी तसेच नागरिकांच्या वैयक्तिक वाढीबरोबरच देशाच्या विकासाला चालना देणारी सर्वोत्तम सुरुवात आहे. स्वच्छता मिशनच्या यशामुळेच भारतात मोठा बदल होऊ शकतो. हे भारतात राहणाऱ्या सर्व नागरिकांच्या अंतर्गत आणि बाह्य वाढ आणि विकासाशी निगडीत आहे, जे स्वच्छ, आनंदी आणि निरोगी नागरिक आणि विकसित राष्ट्राच्या निर्मितीमध्ये सहभागी होतात या घोषणेच्या संपूर्णतेमध्ये प्रतिबिंबित होते. स्वच्छ भारत अभियान किंवा स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये महात्मा गांधी यांच्या एकशे पंचेचाळीसाव्या जयंतीदिनी दोन ऑक्टोबर रोजी केली होती. महात्मा गांधींना भारतीय राज्यकर्त्यांच्या कमकुवतपणाची चांगलीच जाणीव होती. या देशाला स्वच्छ देश बनवण्याचे स्वप्न त्यांनी पाहिले होते आणि अनेक माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागातील जनतेमध्ये ताणही आणला, पण लोकसहभागाच्या अपूर्णतेमुळे ते पूर्ण होऊ शकले नाही. स्वातंत्र्याच्या अनेक वर्षांनंतरही आजही आपण अस्वच्छ वातावरणात जगताना प्रत्येक क्षणी आपला जीव धोक्यात घालत आहोत.
आकडेवारीनुसार ग्रामीण भागातील तीस टक्के लोकांना स्वच्छ शौचालये उपलब्ध नाहीत आणि मैदानी भागात उघड्यावर शौच व्यवस्था वापरतात. भारताचे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी जून दोन हजार चौदामध्ये संसदेत संबोधित करताना सांगितले की स्वच्छतेची खात्री करण्यासाठी देशभरात कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतेसाठी स्वच्छ भारत अभियान सुरू करण्यात आले आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये महात्मा गांधी यांची एकशे बावन्नावी जयंती साजरी होत असताना त्यांना ही आमची श्रद्धांजली असेल. देशभरात स्वच्छता सुनिश्चित करण्यासाठी स्वच्छता, सुरक्षित शौचालये आणि योग्य कचरा व्यवस्थापन पद्धतींचा प्रश्न सोडवण्याची नितांत गरज आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये भारतीय स्वातंत्र्यदिनी केलेल्या भाषणात स्वच्छ भारतवर भर दिला होता. तथापि दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी हे अभियान यशस्वीपणे सुरू करण्यात आले. बापूंच्या एकशे बावन्नाव्या जयंतीपर्यंत दोन हजार एकोणीसपर्यंत हे मिशन पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. दोन हजार एकोणीसपर्यंत लोकांसाठी स्वच्छता सुविधा प्रदान करणे आणि अस्वच्छ प्रथा दूर करणे हे मिशनचे उद्दिष्ट आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी भारताच्या पंतप्रधानांच्या हस्ते प्रथम स्वच्छतेचे काम सुरू करण्यात आले. ही भारतातील सर्वात मोठी मोहीम म्हणून गणली जाते, जी आता सर्वत्र पसरली आहे. या आरोग्य आणि स्वच्छतेमध्ये भारताबद्दलची जागतिक धारणा बदलण्याची क्षमता आहे आणि दरवर्षी भारतात येण्यासाठी भरपूर पर्यटकांवर प्रभाव टाकू शकतो, ज्यामुळे एका अर्थाने भारताची आर्थिक वाढ मोठ्या प्रमाणात होईल. या मोहिमेदरम्यान प्रत्येक भारतीय नागरिकाला दरवर्षी आपले शंभर तास भारत स्वच्छतेसाठी देण्याचे आवाहन करण्यात आले. सुरक्षितता आणि आरोग्याच्या दृष्टीने पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसपर्यंत भारतातील प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयात मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह असावीत असा नियम करण्यात आला आहे. एक विद्यार्थी या नात्याने, त्याहीपेक्षा एक भारतीय नागरिक म्हणून मी येथे जमलेल्या सर्व लोकांना दोन हजार एकोणीसपर्यंत ही मोहीम यशस्वी करण्याची विनंती करतो.
जय हिंद, जय भारत. स्वच्छ भारत, सशक्त भारत. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.